श्री स्वामी समर्थ मंडळी, अठ्ठावीस नोव्हेंबर शुक्रवारपासून आपल्या अत्यंत पुण्यवान अशा सप्ताहाला म्हणजे श्री गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाला सुरुवात झालेली आहे. जे कोणी ताई, दादा किंवा कुमारिका या पारायणात बसले आहेत त्या सर्वांना माझ्याकडून मनापासून खूप खूप शुभेच्छा. तुमचं हे सात दिवसांचं पारायण दत्त जयंतीपर्यंत निर्विघ्नपणे पार पडू देत हीच दत्त महाराजांच्या चरणी प्रार्थना. तुम्हाला सांगते, मन लावून पारायण करा, श्रद्धेने करा. प्रत्येक कथा, त्या कथेचा सार आपल्या जीवनात खूप मोठी शिकवण देतो. वाचायचं म्हणून वाचू नका, तर एकाग्रतेने पारायण पूर्ण करा. आजच्या व्हिडिओमध्ये गुरुचरित्र पारायण याचे उद्यापन कसे करावे, उद्यापनासाठी नैवेद्य किती करावे, जेवणासाठी जोडपे नाही भेटले तर कलश तर कलशातल्या नारळाचं काय करावे, कलशाचं पाणी, सुपारी, फळ यांचं काय करायचं, अशा अनेकांचे प्रश्न यांची प्रश्नांची उत्तरे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चार तारखेला दत्त जयंती आहे, पण त्या दिवशी आपण फक्त वाचन समाप्ती करणार आहोत. उद्यापन आपण पाच डिसेंबरला करणार आहोत. पाच डिसेंबरला तुम्ही घरात नैवेद्य, महाआरती केली, जोडप्यांना जेवू घातलं किंवा केंद्रात अन्नदान, दक्षिणादान करून आलात तरीसुद्धा आपण लगेच पोथी आणि पूजा मांड मांडणी उचलायची नाही. बघा, पाच तारखेला दिवसभर पोथी आणि पूजा मांडणी घरात तशीच ठेवा. दुसऱ्या दिवशी म्हणजेच सहा तारखेला उचला. जर तुम्हाला सहा तारखेला बाहेर जायचे असेल तर तुम्ही पाच तारखेला संध्याकाळी पूजा मांडणी उचलू शकता. किमान दिवसभर ती तशीच ठेवा. गुरुचरित्र पारायणाचा पारायणाच्या उद्यापनाच्या दिवशी साडेदहाच्या अगोदर आरती करून नैवेद्य दाखवावा. ही गोष्ट तुम्ही आवर्जून पाळा. किमान बारा वाजाच्या आत तरी उद्यापन करावे. आता जाणून घेऊया गुरुचरित्र पारायण उद्यापन कसे करायचे. तर गुरुचरित्र पारायणाच्या आठव्या दिवशी म्हणजेच उद्यापनाच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे घालायचे. त्यानंतर काय करायचं की जे आपले देवघरात देव आहेत त्यांना हळद कुंकू वगैरे सगळं अर्पण करायचं. त्यानंतर त्यानंतर पारायणाची पूजा मांडणी मांडणी असेल तर प्रथम दिवा प्रज्वलित करायचा. घरात आणि पूजास्थळी सुगंध सुगंधी धूप लावायचं आणि फुले वाहायची. पूजा साहित्याची पूजा करायची. दत्त महाराजांना, स्वामी महाराजांना नाक घासून त्रिवार मुजरा करायचा. हात जोडून कान पकडून क्षमा याचना करायची. बघा दत्त महाराज, स्वामी महाराज, तुम्हीच माझ्याकडून असं म्हणायचं. बघा दत्त महाराज किंवा स्वामी महाराज, तुम्हीच माझ्याकडून हे सात दिवसाचं पारायण निर्विघ्नपणे पूर्ण करून घेतलं, यासाठी खूप खूप धन्यवाद. पारायण करताना, नैवेद्य दाखवताना किंवा बोलताना, वागताना काही चूक झाली असेल तर मनापासून क्षमा करा आणि यापुढेही अशा मोठ्या सेवा माझ्याकडून करून घ्या अशी आपल्याला क्षमा याचना प्रार्थना करायची आहे. त्यानंतर प्रथम आपल्याला ग्रंथ तीनदा उचलायचा, तीन वेळा दत्त महाराजांचा जय जयकार जय जयकार करायचा. पोथी आपल्याला कपाळावर आपल्या कपाळावर लावा आणि प्रथम पाया पडा.
श्री गुरुचरित्र पोथी उचलण्याची योग्य पद्धत. पोथी उचलण्याची एक विशिष्ट पद्धत आहे. केंद्रामध्ये सुद्धा याच पद्धतीने पोथी उचलली जाते. पोथीवरचं वस्त्र उघडा, पोथी हलक्या हाताने उचला. पोथी उचलून छातीजवळ धरल्यावर थोडी वरती झाल्यावर आणि तिसऱ्या वेळेस डोक्यावर ठेवल्यावर जय जयकार करायचा आहे आणि मग खाली ठेवायची आहे. बघा, जय जयकार तीन वेळा करायचा. आपले दोन्ही हात त्या ग्रंथाला लावायचे. ग्रंथ जागेवरून आपल्या छातीपर्यंत येईल अशा पद्धतीने वर उचलायचा आणि उचलत असताना काय म्हणायचं? अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त असं तीन वेळा म्हणायचं. तो ग्रंथ खाली टेकवायचा. परत ग्रंथ उचलत बोलायचे, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त आणि परत तिसऱ्या वेळेस ग्रंथ उचला उचलायचा. सेम याच पद्धतीने म्हणायचं आणि ग्रंथ आपल्या डोक्यावर ठेवायचा. तुम्हाला डोक्यावर ठेवायचा नसेल तर फक्त तिसऱ्या वेळेस पण ग्रंथ उचलायचा आणि खाली जागेवर ठेवायचा. याच पद्धतीने ग्रंथ हलवायचा आहे. डोक्यावर पोथी ठेवल्याने तिची ऊर्जा आपल्या शरीरात समावते. तीन वेळा जय जयकार झाल्यावर ती पोथी परत त्याच स्वच्छ वस्त्रावर ज्यावर पारायण वाचले तेथेच ठेवा आणि त्या कपड्यामध्ये नंतर गुंडाळून ठेवा. आता प्रथम हलवल्यानंतर हे जे तीन नैवेद्य आहेत ते नैवेद्य आपल्याला दाखवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आरती म्हणायची आहे. राहिलेले दोन नैवेद्य आपण गाईला कुत्र्याला द्यायचे. पुरणाचा नैवेद्य तयार कराय तयार करावा आणि दत्त महाराजांना आवडणाऱ्या घेवड्याच्या शेंगाची भाजी ही नैवेद्यामध्ये आवर्जून करावी. मात्र कांदा आणि लसूण या नैवेद्यामध्ये अजिबात वापरू नये. तसेच तुम्ही साधे जेवण सुद्धा बनवू शकता. एकूण पाच नैवेद्य तयार करायचे आहेत. महाराजांना आवडणाऱ्या घेवड्याच्या शेंगाची भाजी नैवेद्याप्रमाणे तुम्ही आवर्जून करावी. एकूण पाच नैवेद्य तयार करायचे आहे. ते कोणासाठी? तर पहिला दत्त महाराजांसाठी, दुसरा स्वामी समर्थ महाराजांसाठी, तिसरा आपल्या कुलदेवतेसाठी, चौथा आपल्या गुरुचरित्राच्या पोथीसाठी आणि पाचवा आहे तो आपल्या गाईसाठी आणि कुत्र्यांसाठी. तुम्ही नै कुत्र्यांसाठी देखील नैवेद्य नैवेद्य करू शकता. पूजा पूर्ण झाल्यावर गाईचा नैवेद्य आपण गाईला खाऊ घालायचा, उरलेला गाईला खाऊ घालायचा, उरलेला घरातील सदस्यांमध्ये वाटून घ्यायचा आणि आरती करावी. शक्य असल्यास एका जोडप्याला जेवू घालावे. दारावर आलेल्या भिक्षुकाला रिकाम्या हाती पाठवू नका. नैवेद्य दाखवून झाल्यावर आरती करायची आहे. सुरुवातीला गणपतीची आरती म्हणायची, त्यानंतर दत्त महाराजांची आरती म्हणायची, त्यानंतर स्वामींची आरती म्हणायची आणि त्यानंतर आपली कुलदेवी आणि कुलदैवत यांची आरती म्हणायची. या पद्धतीने पाच आरत्या करायच्या. या पद्धतीने सगळं आपलं आता हे उद्यापन झालं आहे.
आता प्रश्न येतो तो म्हणजे की जेवायला जोडपं बोलवायचं किंवा एखाद्या ब्राह्मणाला शिधा दक्षिणा दान द्या किंवा त्याला जेवायला घाला, किंवा हेही शक्य नसेल तर जो आपण नैवेद्य दाखवतोय तर त्याच वेळेला काय करायचं, शिधा काढून एका ताटलीमध्ये ठेवा, त्या शिध्याची सुद्धा पूजा करा. आणि हा जो शिधा आहे ज्या ज्या दिवशी उद्यापन केलं त्याच दिवशी जर शक्य झालं तर आजूबाजूला जिथे कुठे तुमच्या दत्त मंदिर असेल किंवा कोणतंही मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये हा शिधा आणि त्याच्यासोबत जी काही दक्षिणा असेल, एकावन्न रुपये, एकशे एक रुपये, दोनशे एक रुपये, पाचशे एक रुपये, जी काही दक्षिणा असेल ती त्याच्यासोबत दक्षिणा ठेवून त्या मंदिरामध्ये ते ठेवून यावे, म्हणजेच अर्पण करून यावे. शिधा हा चार जण व्यवस्थित जेवू शकतील एवढा शिधा काढून तो एखाद्या मंदिरामध्ये किंवा तुम्ही एखाद्या गरीबाला तो दान करू शकता. त्यांच्यामुळे असं अडून बसायचं नाही, मला जर उद्यापनाला जोडपं मिळालं नाही तर मग मी काय करू वगैरे. जो गाईचा कुत्र्याचा नैवेद्य आहे तो गायींना कुत्र्यांना खाऊ घालायचा आहे. गाई कुत्रे नसतील तर आजूबाजूला एखादं मोठं झाड असेल, मोकळी जागा असेल तर तिथे ठेवा, गाय आणि कुत्र्यांच्या नावाने ठेवायचं. बाकी कोणत्याही जनावरांनी ते खाल्लं तरी हरकत नाही, शेवटी ते कोणत्याही कोणाच्या तरी जनावराच्या मुखातच जात आहे. त्यानंतर उद्यापनानंतर पूजा साहित्य जसं आहे तसंच ठेवा. दुसऱ्या दिवशी सकाळी संपूर्ण पूजेवर पुन्हा गंध अक्षदा आणि फुले वाहा आणि त्यानंतर पूजा हलवायची. पूजा साहित्याचे विसर्जन कसं करायचं आणि त्याचे काय करायचं तर बघा. आता पारायण साहित्याचं काय करायचं, प्रत्येक वस्तूची माहिती मी तुम्हाला येथे सांगते. तर कलशातील नारळ, या नारळाने गुरुचरित्र वाचनाची सर्व ऊर्जा शोषून घेतलेली आहे. या हा साधासुद्धा नारळ नाही. तो नारळ फोडून किंवा विसर्जन न करता एका स्वच्छ लाल वस्त्रामध्ये वस्त्रात पूर्णपणे गुंडाळा आणि त्याला गाठ मारा. हा नारळ घराच्या प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूने वरच्या बाजूस टांगा. गुरुचरित्र पारायणाची ऊर्जा सदैव घरात राहील आणि कोणतीही वाईट शक्ती किंवा निगेटिव्ह एनर्जी घरात प्रवेश करणार नाही. पण तुम्ही जर भाड्याच्या घरात राहत असाल तर जास्तच दिवस राह राहत असाल तर तुम्ही बांधू शकता, पण थोड्या दिवसासाठी राहत असणार तर तुम्ही तो नारळ फोडून प्रसाद म्हणून देखील खाऊ शकता. आता कलशातील पाणी, आता या कलशातील पाणी खूप कलशातल्या पाण्यातही भरपूर ऊर्जा सामावलेली असते. तर हे जे पाणी आहे ते घरातल्या टॉयलेट बाथरूममध्ये सोडून प्र टॉयलेट बाथरूममध्ये सोडून प्रत्येक कोपऱ्यात फुलाने किंवा पानांनी शिंपडा. स्वच्छ. तर स्वतःच्या मुलांना आणि घरातील सर्व व्यक्तींना व्यक्तींच्या अंगावर शिंपडा, उंबऱ्यावर आणि प्रवेशद्वारावरही शिंपडा. उरलेलं पाणी तुळशीचे झाड सोडून इतर सर्व झाडांना थोडं थोडं टाकून द्या. दत्त महाराजांचा स्वामींचा फोटो किंवा मूर्ती, आता मूर्ती किंवा फोटो उचलून त्यांच्या जागेवर जिथे तुम्ही रोज ठेवता तिथे ठेवून द्यायचा आहे. आता फळे, जी फळे सात दिवस ठेवलेली होती ती घरातल्या सर्व व्यक्तींनी प्रसाद म्हणून खायची आहे, बाहेरच्या व्यक्तींना देऊ नका. दत्त प्रतीक म्हणून ठेवलेली सुपारी, विड्याच्या पानावर जी आपण सुपारी ठेवलेली होती ती सुपारी तामणात घेऊन थोडासा दत्ताचा मंत्र म्हणून त्यावर अभिषेक करा. ती सुपारी तुम्ही विसर्जन करू शकता किंवा तुम्ही ती सुपारी दत्ताचं प्रतीक म्हणून जपून देखील ठेवू शकता. ती सुपारी एका डबीत ठेवा. तिला आपले हात, विशेषतः विटाळ किंवा सुतकातील हात लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आता अखंड दिवा. आता अखंड दिव्यातील वातीचे काय करायचे? तर दिव्याची वात जी पारायण करताना ऊर्जा शोषून घेते ती वात कचऱ्यात न टाकता पाण्यामध्ये प्रवाहित करून द्यावी किंवा बघा जर मातीची पणती असेल तर त्या पणतीतील ती वात तुम्ही थोडंसं तेल टाकून ती वात पेटवावी व तिचा जो भस्म होईल तो भस्म आपण सर्वांनी कपाळी लावून राहिलेला भस्मात पाणी टाकून ते पाणी एखाद्या झाडाच्या बुडात देखील तुम्ही टाकू शकता. तर अगरबत्ती, धूप याची रक्षा, विभूती, तर याचं ही गुरुचरित्र ग्रंथाच्या वाचनाची रक्षा आहे, त्यामुळे त्यात प्रचंड ऊर्जा आहे. ही रक्षा फेकून न देता एका डब्बीमध्ये किंवा कागदाच्या पुडीत जपून ठेवा. ही विभूती रोज घरातल्या प्रत्येकाने कपाळी लावणे. घरात नकारात्मकता वाटत असेल तर तेव्हा देखील कपाळी लावा. आजारी असताना किंवा नकारात्मक विचारांनी त्रास होत असेल तर अंघोळीच्या पाण्यात देखील तुम्ही ती रक्षा टाकू शकता. प्रवासात किंवा महत्त्वाच्या कामासाठी जाताना ती रक्षा तुम्ही कपाळी लावून जाऊ शकता. पारायण संपल्यानंतर पोथी कुठे ठेवायची? तर पारायण संपल्यावर पोथी उघडी ठेवायची नाही. गुरुचरित्र ग्रंथ हा नेहमी झाकूनच ठेवावा. स्वच्छ ब्लाऊज पीस किंवा कापड घेऊन पोथी झाका किंवा गुंडाळा. देवघरातच जिथे तुम्हाला जास्त हात लागत नाही आणि छेडछाड होत नाही, स्वामींच्या मोठ्या फोटोजवळ त्यांच्या चरणापाशी झाकून ठेवा. अडगळीत ठेवू नका. धूळ साचेल अशा ठिकाणी ठेवू नका. पोथीला धूळ, कीड किंवा ओलसरपणा लागणार नाही याची नक्कीच काळजी घ्या. फक्त पारायण करायचे असेल तेव्हाच ती बाहेर काढा आणि हाताळा. त्यानंतर सुपारी सुपारी हळकंड, बदाम, विड्याची पाने हे तुम्ही पाण्यामध्ये विसर्जित करू शकता. श्री स्वामी समर्थ दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हा दत्त महाराजांचा मंत्र किंवा विष्णू सहस्त्रनाम मंत्र जपा. तर मंडळींनो, दत्त जयंतीच्या निमित्ताने दत्त महाराजांची आणि स्वामींची सेवा ही खरंच खूप महत्त्वाची आहे. आतापासून तुम्हाला अनुभूती मिळायला सुरुवात होईल. दत्त महाराज तुमचं एकही तुमची एकही सेवा ठेवून घेत नाही, तर तुम्हाला दुपटी तिपटीने फळप्राप्ती करून देतात. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरेल अशी आशा आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि Amhi amravatikar या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.